मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, भारताने आतापर्यंत किती वेळा टी ट्वेंटी विश्वकप जिंकलेला आहे? पर्याय पहा, ए एक वेळा, बी दोन वेळा, सी तीन वेळा, डी चार वेळा. उत्तर आहे बी दोन वेळा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? A Aparna Dikshit, B Mokshada Patil, C Sujata Saunik, D Rashmi Shukla. उत्तर आहे सी सुजाता सौनिक. पुढचा प्रश्न, आर्द्र पानझडीच्या अरण्यात टिंबटिंब वनस्पती आहे. ए पाईन, बी सागवान, सी बांबू, डी बाभूळ. पुढचा प्रश्न आहे बी सागवान. पुढचा प्रश्न, पालघर जिल्ह्यात टिंबटिंब येथे गरम पाण्याचे झरे आहेत. A Shahapur, B Ganeshpuri, C Unhere, D Salbardi. उत्तर आहे बी गणेशपुरी. या ठिकाणी गरम पाणी झरे आहेत. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन लष्कर प्रमुख कोण आहेत? पर्याय आपल्या समोर आहेत, पाहूयात. A Manoj Pande, B R Harikumar, C Anil Chauhan, D Upendra Dwivedi. उत्तर आहे डी उपेंद्र द्विवेदी. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हे कोणते? कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.